शुभ सकाळ सर्वांना ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांना, मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला बोला सर्वांनी. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. झाला का चहा पाणी सर्वांचा? सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. जय शिवराय, जय महाराष्ट्र. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं. स्वयंभू गणेश मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे सर्वांनी. दादा मित्रांनो, जय गणेश. बोला बोला सर्वांनी बाळूमामाच्या नावानं भलं. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगलं.